तो म्हणजे मला एकदा मोकळं करा.
नमस्कार मित्रांनो, पार्ट फोर मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सकाळपासून जरा पाणी बिणी भरत होतो, इकडे जा तिकडे जा, फोनला चार्जिंग नव्हती, रात्रभर नाईट मारली. मग बोललो आता थोडा लेट हे करू. आत्ताशी मग पाणी बिणी भरून जरा फ्री झालो. तर आता आंघोळीला जाणार. देव हाय चौथ्या का पाचव्या घरात आहे. आमच्या इथे अजून अर्धा एक तास आहे. तर आम्ही आता मस्त रेडी होणार. तर चला मग बाय. यांच्या दारात देव येणार आहे. आता हे रांगोळी मस्त असा एक अंगणा सजवलाय. आता देव इकडं खाली आहे. देव नेविलकरांच्या घरात आहे.
ह्याला काय नुसतं फोटोच पडले का रे?
पेढे नाही दिले, लक्षात ठेव.
अरे तिकडच पेड.
हे असे छोटे मोठे लोक. बघा भुक्कड बघा, हा बघा भुक्कड कसा खातोय बघा. आता इथून या दुसऱ्या नेविलकरांच्या घरात. तू इथं एवढा ढेंगा टाकलास या. अरे हात तुमचा. देवांच्या घरात आला देव आता वरती. इथून चालले दुसऱ्या देवींच्या घरात. घरी आले आहे पालखी.
राहू दे राहू दे राहू दे, आता राहू दे. चांगला राहायचं. भाऊ, नंतर माझा फोटो काढा.
आमच्या घरात पूजा झाली. हे सगळे मंडळी इथं बसले. अर्धे भुक्कड लोक पेढे बिडे खातात. वादक लोक येतात.
बाबू, ए बाबू, हे का माझं घे.
ए गुड्डे
अरे आता नारळ दिला ना आपण, नवस केला ना.
कुठे ना?
हा हा इकडं
भेटतोय ना बस. उद्या भेटतोय लगेच.
आणि माझ्या बाप्पा ह्याचा मोबाईल बंद करा.
उद्या परत काय येणार नाही. घरातले गाराणं घालतात लग्नासाठी, पण तो मान्य होत नाही. आम्ही मित्र मंडळी पाच नारळाचं तोरण आहे, पाचशे रुपये एक.
मित्र मित्र परिवार, घरातलं नाही, घरातलं नाही. घर नको, घर नको, मित्र परिवार यांच्यातर्फे.
आणि एक शाल आणि एक किलो पेढे, एक किलो पेढे, एक किलो पेढे, नारळाचं तोरण आणि एक शाल.
आणि आणि काय
हे नव एकानेच बोला काय ते चांगला बोला.
आणि रोख रक्कम आमच्या मागणी देऊ. बरोबर.
बा बहिरीजनी जोगेश्री कुंभार देव तुला शरण आलो. तू आडगावची पांढर आहेस आणि माझ्या बापा नाव काय?
दत्ताराम
दत्ताराम देवे.
दत्ताराम आनंद देवे. तर आज चार वर्षे गेली, तर माझ्या बापा ह्या मुलाचा काय लग्न जमत नाही. तर माझ्या बापा ह्या लेकराचं लग्न घडून येऊ दे आणि पुढच्या वर्षाला जोड्यान अगदी तुझी ओटी भरायला सगळं मित्रत्व हे जमून तुला हा नवस भेटतील की एक हजार एकावन्न रुपये तुझ्या
चालेल चालेल.
पेटीमध्ये दान केले जाईल. तरी पण माझ्या बापा ह्या नवसाचा नवस तू पुढच्या वर्षाला जिंकलाच पाहिजे. त्याच्यात काय जरी आडफाटा येत असेल तरी तू बाजूला कर आणि ह्या लेकराला आशीर्वाद दे आणि
हा.
आज गणगडच्या घरी
तो म्हणतोय मला एकदा मोकळं करा. हा केला केला.
माणक्यांच्या इथं देवालय. इकडं पण माणकी आता इथं वरती आहे देव. ऊन खूप झाले, आता देव वरती सांगाव जाणार म्हणून जरा थांबवलंय. असं म्हणतात की देव जेवायला आलाय. आता थोड्या मिनिटांनी पंगत पण पडणार आहे. डाळ भात, पनीरची भाजी आणि उप शिरा, पापड, दुपारचं जेवण आहे. तर आम्ही आज परत चिकन आणायला चाललोय. आज खूप पब्लिक आहे. हे बघा, आज खूप वांदरं घेऊन फिरतोय.
हाय गाईज,
तर आम्ही आता बघू पुढं.
हा गोरीला आहे.
काल पण घेतलेलं चिकन, तर आज देव गेल्यानंतर आम्ही चिकन खाणार, कारण की गावचं चिकन बोललं की एक नंबर.
हाय गोरीला.
कारण की आम्हाला देशी कोंबड्या नाही भेटत, डायरेक्ट गावठी कोंबड्या भेटतात. पण ते गा मुंबईला दोनशे रुपये किलो ना, तर इथं गावठी कोंबडी तीनशे रुपये किलो.
गावठी कोंबड्या,
पण चव एवढी मस्त ना, तुम्ही पण एकदा खाऊन बघा गावचं चिकन, आणि ते पण चुलीवरती. आणि आज आमच्या घरी आहे चिकन वडे. Bye bye.
कोंबडी वाले.
जायची तयारी चालू आहे, अजून एक दोन घरं बाकी आहेत. ते सगळे वरती आता लेझिम खेळायला चाललेत सगळे. लाईन चालू आहे पालखीचं. आता पालखी निघेल पंधरा दहा मिनिटांनी. सगळ्यांची लाईन आहे इथं. आता देव निघाला दुसऱ्या गावात जायला. चांग भलं महादेव, ये सावकाश.
डायरेक्ट डायरेक्ट
चांग भलं. अरे अरे आरामात आरामात.
ए ए त्याला आहे ना तो त्याच्यासोबत आहे. ए श्रावण, त्या बारक्याला पकड.
पण पुढच्या वर्षी काय करायचं माहितीये का? देव आला ना की अर्धा जो अर्धा गाव आहे ना तो घेऊन टाकायचा.
गाव आता पालखी दुसऱ्या गावात नेते.
द्या इकडे, इकडे द्या अगरबत्ती द्या इकडे.
दुसऱ्या गावातली माणसं पालखी जातात. आम्ही आता दुसऱ्या गावात पाणी प्यायला थांबलोय सगळे. तर आम्ही दु रात्रीला चिकन वडे बनवले. हे बघा, सगळे जेवायला बसलेत. हे ही एक गाडी आहे, ही एक गाडी आहे, अजून ह्याच्या पाठीमागे दोन गाड्या आहेत. चार गाड्या भरून आलेला गाव आ उद्या पूर्ण रिकामी होऊन जाणार. तर आम्ही आता जागा बघतोय.
कोण नाही म्हणतोय?
हे बघा, अर्धा गाव खाली झालाय, तीन चार गाड्या झाल्यात. चला, आम्हाला जागा नाही भेटली अजून. तर नमस्कार मित्र, आता मी निघालो खाटकोपरला. झाले आपले शिमगा, सगळं झालं आणि तर आता झालं. जर तुम्हाला व्हिडिओ शिमगा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.